मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज. शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस करता प्रवेश देणे सुरू आहे. प्रागतिक शिक्षण मंडळ संचलित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था, बामणोद, तालुका यावल या संस्थेत प्रवेश देणे सुरू आहे. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त व केंद्र सरकार मान्यताप्राप्त व्यवसाय प्रशिक्षण संस्था. फिटर व इलेक्ट्रिशियन या अभ्यासक्रमांसाठी प्रवेश देणे सुरू आहे. मोफत रजिस्ट्रेशन व प्रवेश अर्ज संस्थेत भरून दिले जातील. संस्थेचे वैशिष्ट्ये: प्रशस्त क्लासरूम, उज्ज्वल निकालाची परंपरा, प्रदूषण विरहित परिसर, संगणक प्रशिक्षण रूम, विविध कंपन्यांना नियमित भेटी, भव्य क्रीडांगण, अप्रेंटिस सुविधा, विद्यार्थ्यांना भारत स्किल व निमीच्या माध्यमातून ऑनलाईन प्रशिक्षण, अत्याधुनिक शैक्षणिक साहित्य असलेले एकमेव I T I, तज्ज्ञ व्यक्तींची व्याख्याने व मार्गदर्शन, शासकीय नियमानुसार शिष्यवृत्ती उपलब्ध, संपूर्ण परिसर.
म्हणजे भाऊ, आज जे तुम्ही आंदोलन केलेलं आहे तर याची शेवटी फलश्रुती काय झाली?
आम्ही आंदोलन प्रामुख्याने दोन रस्त्यांसाठी केलं, पाल ते रावेर वाया कुसुंबा आणि पाल ते रावेर वाया अभोडा. हे दोन्ही रस्त्यांचे काही भाग जे आहेत ते फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे येत असल्यामुळे फॉरेस्ट डिपार्टमेंटनी एन ओ सीच्या कारणामुळे हे सगळे रस्ते थांबवले, कार्यासाठी थांबवले. आणि हे कार्यासाठी थांबवलेले असल्यामुळे अनेक मनामध्ये मिसअंडरस्टँडिंग होऊ लागल्या आणि याच्यामुळे आंदोलन करावं लागलं. आणि त्या आंदोलनाचं स्वरूप रास्ता रोको होतं, कारण जिथपर्यंत आम्ही रस्ता थांबवला नाही तिथपर्यंत प्रशासनाला आणि शासनाला जाग आली नाही. आम्ही प्रामुख्याने त्यांना सांगितलं की या रस्त्यावरती आत्तापर्यंत दोन हजार बावीसपासनं जेव्हापासनं रस्ता मंजूर झाला आहे तेव्हापासनं आत्तापर्यंत सात ते आठ मोठे ॲक्सिडेंट व तीन ते चार महिला या रस्त्याने प्रेग्नन्सीतून जाता जाताच त्यांची डिलिव्हरी झाली आणि या गोष्टींचं गांभीर्य लक्षात घेत आम्ही आंदोलन केलं. आणि या आंदोलनाचं रिप्लाय फॉरेस्ट खात्याकडनं असा आला की जो भाग या रस्त्याचा महसूल खात्यामध्ये येतो तो येणारा भाग तात्काळ सुरू करण्यात यावे, म्हणजेच उद्यापासून या रस्त्याचं बी बी एम त्यांच्या भाषेत जे म्हणतात ते काम सुरू करण्यात येईल, जी जमीन महसूलच्या भागात येते आणि जी जमीन फॉरेस्ट खात्याकडे येते त्याचं स्पॉट व्हेरिफिकेशन म्हणजेच फॉरेस्टचे ए सी एफ साहेब हडपे साहेब जे आहेत त्यांच्याद्वारे व आपल्या परिसराचे उत्तर विभागाचे जे ई जे आहेत यांच्यामार्फत स्पॉट व्हेरिफिकेशन होईल, ते सगळ्या गोष्टींची मोजणी होईल आणि ती मोजणी एकदा क्लिअर झाल्यावरती फॉरेस्ट डिपार्टमेंटचा एन ओ सी एक ते दोन दिवसामध्ये सोमवारनंतर मिळून जाईल आणि ते मिळाल्यावरती तोही भाग साहेबांनी काम सुरू करण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
हे लेखी आश्वासन मिळालं का आपल्याला?
पत्राद्वारे त्यांचं लेखी आश्वासन स्पॉट व्हेरिफिकेशनसाठी मिळालेलं आहे आणि पी डब्ल्यू डी कडनं महसूल विभागामध्ये ज्या जमिनीवरती काम करण्यासाठी त्यांचाही आदेश त्याच्यासाठी लेखी मिळालेला आहे.
गिट्टी लोकांनी उचलून नेलेली आहे आणि त्याच्यामुळे ते रस्ता होऊ शकत नाही. त्याच्या पुढचा तुम्ही रस्ता पाहिला. तुम्ही पण सगळं ऐकून घ्या. मला डी एफ ओ साहेब काय बोलले होते ते मी तुम्हाला सांगतो स्पष्ट भाषेत. त्यांनी सांगितलं होतं की पाचशे मीटर जरी र- वरती रस्ता असला, जसा आपला तो आठशे मीटर आहे वरती फॉरेस्टचा, त्याच्या खाली तीन किलोमीटर जरी अस- रस्ता असला की तिथून येणारा खाली आता तीन किलोमीटर पाच किलोमीटर जो पण आहे तो त्याला पण फॉरेस्टची एन ओ सी लागते, असं त्यांनी मला सांगितलं. तर ठेकेदाराचे माणसं काय म्हणतायत की आम्ही इकडे जेव्हा सामान आणलं होतं आणि काम चालू होतं तेव्हा हा रस्ता बंद पडणार, म्हणजे हा खडीकरण केला तिथ इथून तूच सुरू केला ना, तिथपर्यंत गेले की नाही. आता आपलं म्हणणं काय आहे, तो रस्ता फॉरेस्टच्या अंडर येत मग तिकडे पण त्यांची जेव्हा सामग्री होती तेव्हा फॉरेस्टचे डिपार्टमेंट.
नाही.
आदिवासी आदिवासी एक्सप्रेस न्यूज चॅनलवर आपली आपली बातांमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आभोळा गावामध्ये आपली अ, रावेर यावलचे युवा नेता धनंजय चौधरी यांच्या नेतृत्वामध्ये आभोळा गावामध्ये रस्ता रोको आंदोलन केला आहे. तर हा सातपुडा पर्वत पर्वत रांगांमधला जे रस्ता होती आभोळापासून तर पाल कुसुंबा ते सहस्रलिंग, लालमाटी ते मांजल, गारखेडा ह्या गावांच्या आजादी आझादीची पहिल्यापासून आझादीची नंतर बी ह्या रस्ता गव्हर्नमेंट करून बनत आलं होती, तरी बी त्या आदिवासी क्षेत्रातली रस्त्यांमध्ये दरवर्ष जेव्हा सरकार रस्ता बनवतं त्या टायमाला फॉरेस्टवालं अडचण निर्माण करत होती. तर ह्या कारणाकडनं आदिवासी लोक, आदिवासी बांधव, इतर गावांचे बी आपलं ब- देशवासी धनंजय चौधरी यांच्या नेतृत्वामध्ये हा रस्ता रोको आंदोलन करायला होती. तर ह्या आदिवासी लोकांना ह्या रस्त्याबद्दल जे फॉरेस्टवाला होती, अधिकारी होती, हे का अडचण निर्माण करत होती, त्यासाठी आपण या आभोळा गावातली आदिवासी लोकांजवळ त्याच्या प्रतिक्रिया, त्यांच्या अडचण काय निर्माण होतं याविषयी आपण ऐकून घेते. तर आपलं आदिवासी भाऊ या त्यांची समस्याविषयी बोलसेल.
बात अशी आहे की वो हे तर बार बार सांगते की रस्ता मंजूर होला, रस्ता मंजूर होला, बाकी बनावाच्या काही रिकाम पण नाही. यांच्या केदार काय करेला, काय काय ना काय ना करेला, वन विभागवाला अलग त्रास देतात ते. आता मंगलची बात की मी लय जोरात फेकाय गेला गाडीहून, गड्डांची वजह कन मैं मौत होऊ शकते, त्या बातची जिम्मेदारी कोण घेईन? गड्डा होती गव्हर्नमेंट का हातात राहतं, रस्त्यांसाठी राहतं, पण रस्ता इथला गड्डा होती की आम्हाला लागतो की आमची गावची नंगणी डहू पण गेले ती बरसात मजा. तर मग या बातवर कोण बोलीन?
त्या भाऊंचा म्हणणं आहे की बो या रस्त्यांमध्ये इथलं गड्डा पडलं होती की गाड्यांवर अ, जे वापरणारे लोक होती ते फेकाय जात होती. तसंच आपली दुसरी भाऊ जेवून बी
मौत होता होता वाचली माई. मग आपण एक लेकरू कमी जातात, या देशाला कितला नुकसान होता हे बात तर समजेल पाहिजे. गव्हर्नमेंट नाही का जपेल ना पाहिजे, गव्हर्नमेंटने ऍटलिस्ट नाही का बाची तसल्ली करायला पाहिजे की कोणाची संघ अत्याचार तर नाही झाला, आम्हाला संघ अत्याचार झाला, आमच्या रोड बंद कर दिला ती फॉरेस्ट अलग आम्हाला त्रास दिली अलग, हे आमच्या ठेकेदार काय फिचरला पंधरा दिन अडी काम करायच्या, पंधरा दिन तरी काम करायच्या, एका रिकाम रिकाम बात ती.
आमन तडवी समाज आदिवासी समाज शिकेल ना, याच्या मत अर्थ ही नाही की आम्ही चुते आण.
तसंच आपण दुसरी आदिवासी भाऊ जेवण बी त्यांची प्रतिक्रिया जाणली जे.
जय आदिवासी. माझं मत असं आहे की समजा आपला रावेर तर आपला पाल्लोच पाल ते समजा निमल्या गाडखेला म्हणजे हा सर्व रस्ता खराब झालेला आहे आणि समजा या रस्त्यानं हा खराब झाल्यामुळं समजा काही डिलिव्हरी नेताना काही केसेस समजा रस्त्यानेच प्रस्तुती झालेली आहे.
कॅमेरा कुठे गेला ना माया?
तर समजा काही परिस्थिती समजा असं झालेलं आहे की ॲम्ब्युलन्समध्ये समजा ॲम्ब्युलन्समध्ये डिलिव्हरी झालेली आहे.
अरे.
तर समजा दोन एक दोन एक महिला मरण पावलेल्या आहे. तर म्हणजे याचा जिम्मेदार कोण? याचा जिम्मेदार प्रशासन म्हणायला आता प्रशासनाला म्हणावं लागेल, कारण की कसं म्हणजे प्रशासक दुर्लक्ष करते आणि त्याच्यामध्ये फारिसण्याला अडवते, आपल्याला फारीस अडवते.
तसंच या भाऊंचं म्हणणं आहे की वो रस्ता म्हणजे जे आजारी डिलिव्हरीच्या बाया ज्या राहते ती त्या रस्ताकन जाताना तकलीफ होतं. तसंच आपण जे फॉरेस्टचे अधिकारी या आंदोलन ठिकाणी आलं ती तशीच आपण त्यांची अधिक माहिती लिहून.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.